नमस्कार, आज आपण रव्याचा आणि आंब्याचा असा जाळीदार केक बनवणार आहोत. अगदी झटपट कमी साहित्यामध्ये आणि खूप छान स्पंजी असा हा केक होणार आहे. तर इथे आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा बारीक रवा घेणार आहोत. दीड वाटी रवा घेतला आहे मी. यामध्ये पाऊण वाटी साखर टाकायची आहे. साखर आंबा किती गोड आहे यानुसार घेऊ शकता. यामध्ये दोन तीन हिरवी वेलची आहे, त्याचे दाणे टाकायचे आहेत. वेलचीची पावडर असेल तर ती टाकू शकता. मी इथे साखर आणि रव्यासोबत हे बारीक करून घेते. खूप बारीक करायचं नाही आपल्याला, अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपण मिश्रण म्हणजे रवा आणि साखर फिरवून घेतला आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच मिक्सरच्या जारमध्ये आपण आंब्याचा गर टाकणार आहोत. इथे एक वाटी आंब्याचा गर घेतला आहे. दीड वाटी रव्यासाठी आपण एक वाटी हा गर घ्यायचा. मी इथे हापूस आंबा घेतला आहे, तुम्ही कोणताही आंबा घेऊ शकता. यामध्येच पाव वाटी तेल टाकायचं आहे आणि हे छान असं फिरवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पहा, छान असं मिक्स झालं आहे. हे आपण या रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं दूध टाकून फिरवून घेते, म्हणजे या भांड्याला जो आंब्याचा रस लागलेला आहे तो वाया जाणार नाही. एकदा हे फिरवून घेते. तर हे अशा पद्धतीने बघा आपण यामध्ये टाकून घेऊ. एक चिमूट मीठ टाकायचं. हे छान आता आपण मिक्स करणार आहोत.
खूप घट्ट नाही करायचं किंवा खूप पातळसुद्धा नाही हे बॅटर करायचं आपल्याला. यामध्ये रवा असल्यामुळे काय होतं, हे थोड्या वेळाने घट्ट व्हायला लागतं आणि बॅटर थोडंसं थिक झाल्यासारखं दिसेल आपल्याला. तर नंतर आपण यामध्ये थोडंसं दूध टाकून चांगलं हे मिक्स करून घेणार आहोत बॅटर. आता हे आपण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे रवा छान फुलेल. रवा छान फुलते तोवर आपण ज्या भांड्यात केक बेक करायचा आहे ते भांडं तयार करून घेणार आहोत. इथे बघा मी हे केकचा टीन घेतला आहे. तुमच्याकडे असा टीन नसेल तर तुम्ही को कुठलाही स्टीलचा किंवा कुकरचा डबा घेऊ शकता. त्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे केक चिकटणार नाही. आणि इथे मी हा एक पेज घेतला आहे, त्याला असा गोल आकार देऊन कट करून घेतला आहे. तो या भांड्यामध्ये असा ठेवायचा. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर देखील घेऊ शकता. याला सुद्धा थोडंसं वरून तेल लावून घेणार आहोत. तर हा आपला टीन तयार झाला आहे. इकडे बॅटर सुद्धा छान फुलत आले असेलच. आता वीस मिनटं झाली आहेत बघा. आपण ही जी कढई आहे ती पाच मिनटासाठी प्रीहीट करून घेणार आहोत. कढईमध्ये असं एक स्टँड ठेवायचं, वरून झाकण ठेवून आपण पाच मिनटं प्रीहीट करणार आहोत. आणि या बॅटरमध्ये तुम्ही बघू शकता छान रवा असा फुलून तयार झाला आहे. तर आपल्याला हे बॅटर असंच पाहिजे आहे, खूप पातळ नाही करायचं. आता ह्यामध्ये मी काय करणार आहे, थोडंसं दूध टाकून घेते, अगदी एक चम्मच वगैरे. थोडा रवा आपल्याला घट्ट झालेला दिसत आहे, अगदी एक चम्मच एवढं दूध टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं.
तर आपल्याला इथे दुधाचं प्रमाण अर्धी वाटी आणि एक चम्मच एवढं लागलेलं आहे. छान बॅटर तयार झालं आहे बघा. आता ह्यामध्ये आपण जेव्हा केक बेक करायचा आहे तेव्हा इनो टाकायचा आहे. यामध्ये आपण सोडा, बेकिंग पावडर वगैरे वापरत नाहीये, कारण कधी कधी काय होतं, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरचं प्रमाण जर चुकलं तर केक चुकतो. त्यामुळे आपण यामध्ये इनो टाकणार आहोत. तर हे पाच ग्रामचं छोटं शाशे आहे ते एक टाकणार आहे मी. तोपर्यंत कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. इकडे आपण हा टीनसुद्धा तयार करून ठेवला आहे आणि इनो टाकल्याच्या नंतर यावरती एक चम्मच पाणी टाकायचं आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे काय होतं, ह्याला छान अशी जाळी येते आणि केक स्पंजी होतो. आता हे बॅटर तयार झालं, आपण लगेचच या टीनमध्ये टाकून घेऊ. इनो टाकल्याच्या नंतर जास्त वेळ ठेवायचं नाही बॅटर, लगेचच आपण बेक करायला ठेवणार आहोत. आणि थोडंसं हे जे भांडं आहे केकचं टॅप करून घेणार आहोत. वरून बदामचे काप टाकते गार्निशिंगसाठी. तुम्ही टुटी फ्रुटी टाकू शकता, दिसायला छान दिसतं आणि खायला सुद्धा छान लागतं. आता आपण हे भांडं लगेचच या कढईमध्ये ठेवणार आहोत. भांडं स्टँडवर ठेवायचं आणि ही जी कढई आहे ती आपण वरून झाकण ठेवणार आहोत. यातली हवा जी आहे ती बाहेर गेली नाही पाहिजे. आता हा केक आपण पस्तीस ते चाळीस मिनिटं बेक करून घेणार आहोत.
पंचेचाळीस मिनटं झाली आहेत. आपण केक चेक करूयात. बघा, छान साईडने असा कलर आलेला आहे आणि मस्त असं जाळीदार तयार झाला आहे केक. इथे चेक करायचा आहे आपल्याला टूथपिकने, तर मध्यभागी अशी ही टूथपिक टोचून बघायची. बघा, क्लीन आली आहे, म्हणजे आपला केक तयार झाला आहे. गॅस बंद करायचा इथे आणि पाच मिनटं असाच ठेवून द्यायचा आहे. नंतर मग खाली काढून मी अगदी गार झाल्याच्या नंतर याच्या कडा मोकळ्या करून केक काढून घेणार आहे. आता हा केक ना थोडा थंड झाला आहे, आपण ह्याच्या कडा मोकळ्या करून घेणार आहोत. अशा चाकूच्या सहाय्याने याच्या कडा मोकळ्या केल्या की केक छान असा निघतो बघा. आणि आपण हा या ताटावरती काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात चिकटलेला नाही आहे भांड्याला आणि मस्त असा जाळीदार केक तयार झाला आहे. आपण हा जो पेपर लावला होता ना, कोरा पेपर, तो काढून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर लावू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून हा सोपा अगदी पर्याय आहे की एक वहीचं कोरं पेज घ्यायचं, आकाराने कट करायचा आणि टाकायचा आहे. मस्त असा हा स्पंजी केक झाला आहे आणि सुंदर दिसत आहे. आपण हा दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता छान मी जे बदामचे काप लावले होते ते दिसत आहेत मस्त असे. याचा एक पीस तुम्हाला कट करून दाखवते. तर पहा किती स्पंजी असा केक झालेला आहे, जाळी आलेली आहे मस्त आणि चवीलाही भन्नाट लागतो. नक्की करून बघा, कसा झाला मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा नवीन रेसिपीसह.